नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बघून तुम्ही समजलाच असाल, यामध्ये कोडे असतील, ते तुम्हाला ओळखायचे आहेत. बघूया कोण कोण हुशार आहेत जे उत्तरं देतील. मित्रांनो, कोडं पहा. तुमच्या आत्याच्या मुलीच्या मामाच्या मुलाचे वडिलांचे भाऊ तुमचे कोण? उत्तर काका. नंबर दोन. ती धावत पळत समुद्रातून येते आणि किनाऱ्यावर आल्यावर नाहीशी होते. उत्तर आहे लाट. नंबर तीन. माझे शरीर आहे गोल गोल, प्रत्येक स्त्रीचे रूप मी अजून निखारते. मी बनले आहे काचेची, प्रत्येक रंगात मी भेटते. उत्तर बांगड्या. नंबर चार. रिंग आहे परंतु बोट नाही, ओळखापाहु मी कोण? मित्रांनो, उत्तर आहे फोन. पाच. दोन अक्षरी नाव आहे, नेहमी सर्दी असते नाकावर, कागद माझा रुमाल आहे, सांगा माझे नाव काय आहे?
याचं उत्तर आहे पेन. नंबर सहा. असे काय आहे ज्याला कापल्यावर लोक गाणं म्हणण्यास सुरुवात करतात? उत्तर केक. सात. असं काय आहे ज्यामध्ये सर्व काही लिहिलेले असते पण ते कोणीही वाचू शकत नाही? उत्तर आहे भाग्य. नंबर आठ. वळणावळणाची वाटमध्ये बोगदा आहे. मी एक शरीराचा अवयव. ओळखापाहु मी कोण? उत्तर कान. नऊ. पाण्यापासून जन्माला येते आणि पाण्यातच मरून जाते. ओळखापाहु. उत्तर आहे मीठ. दहा. जेव्हा माझी त्वचा सोलून काढली जाते तेव्हा मी रडत नाही, पण तुम्हाला नक्की रडू येते. ओळखापाहु मी कोण? उत्तर कांदा.
मित्रांनो, कोडं अकरा. माझ्याकडे बऱ्याच कीज आहेत, तरीही मी कोणते कुलूप उघडू शकत नाही. उत्तर कीबोर्ड. नंबर बारा. अशी कोणती गोष्ट आहे जी लावायच्या वेळी हिरवी असते आणि लावल्यानंतर लाल होऊन जाते? मित्रांनो, उत्तर आहे मेहंदी. तेरा. वाऱ्याहून चपळ, पाहिजे तिकडे जाई, सोबतीस कोणी नको, वाटेची गरज नाही, राजाहून राजा, त्यात साऱ्या मौजा, विचार करून पाहे, तुझ्या जवळ आहे. ओळखा बरं. उत्तर मन. कोड चौदा. ते वासरू नाही, म्हैस किंवा गाय नाही, तरी पण ते दूध पिते, घरी बसून शिकार करते. उत्तर मांजर. पंधरा. असं काय आहे जे आवाज न करता बोलते? उत्तर आहे पुस्तक.
सोळा. आवाज आहे पण माणूस नाही, जीभ आहे पण तोंड नाही. सांगा बरं मित्रांनो, काय असेल? उत्तर घंटी. नंबर सतरा. नदीकाठी दाट झाडी, कोणत्या झाडाला असते लांब दाढी? मित्रांनो, उत्तर वडाचं झाड. अठरा. विहिरीत एक वेल, वेलीला एक फूल, ओळखापाहु कोण? उत्तर आहे दिवा. एकोणीस. आतून धक्के देते भारी, माझ्यामुळे धरती कापते, मी आहे विनाशकारी. उत्तर भूकंप. नंबर वीस. मी महिन्यातून एकदा येतो, पण सारं घर आनंदी करून जातो. मित्रांनो, उत्तर आहे पगार. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर सबस्क्राईब नक्की करा.